नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविकाताईसाठी हा रिपोर्ट आहे. मुंबई, सोमवार दिनांक वीस मेला आगामी लोकसभेसाठी मतदान होत आहे. शनिवार रविवार लागून आलेल्या सुट्ट्या, त्यातच शाळा महाविद्यालयांना असलेल्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या, यामुळे रेल्वे, एस टी यांचे हाऊसफुल रिझर्वेशन झाले आहे. त्यामुळे मुंबईकर आपल्या कुटुंबासह आपल्या गावी आणि मुंबईबाहेर देवदर्शन, पर्यटनाला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मतदान टक्केवारी कशी वाढवायची याकडे राजकीय पक्षासह निवडणूक आयोगाचे लक्ष लागले आहे. टावरमध्ये उच्चभ्रू वस्तीत राहणारे नागरिक आपल्या न्याय हक्कासाठी आवाज उठवत असतात. त्यावेळी क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी अंगणवाडी सेविका सज्ज झाल्या आहेत. यावेळी अंगणवाडी सेविकांनी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत सत्तर टक्के मतदान होण्याचा संकल्प त्यांनी घेतला आहे. मुंबई महानगरपालिकेचे विशेष कार्यकारी अधिकारी सुभाष दळवी यांनी लोकमतला ही माहिती दिली. या संदर्भात विलेपार्ले येथील दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहात दोन हजार एकोणवीसला झालेले मतदानाची कमी टक्केवारी लक्षात घेता ही टक्केवारी वाढवण्याची सुभाष दळवी आणि सत्तावीस मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा क्षेत्राच्या निवडणूक निर्णय अधिकारी वंदना सूर्यवंशी यांनी पुढाकार घेऊन मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी अंगणवाडी सेविकांचे अंधेरी पश्चिम आणि वर्सोवा येथे प्रशिक्षण शिबिर आयोजित केले होते. त्यावेळी सुमारे एक हजार अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या. अशा प्रकारचे शिबिर चांदिवली, मानखुर्द या विधानसभा क्षेत्रात आयोजित करण्यात असल्याची माहिती त्यांनी दिली. मुंबईत एकूण पाच हजार दोनशे एकवीस अंगणवाड्या असून मुंबई शहरात नऊशे चाळीस तर उपनगरात चार हजार दोनशे एक्क्याऐंशी अशा अंगणवाडी सेविका आणि त्यांची प्रत्येकी एक मदतनीस अशा दहा हजार चारशे बेचाळीस अंगणवाडी सेविका मुंबईमध्ये घरोघरी मतदान करा असे मतदान करणाऱ्याला आवाहन करणार आहेत. यावेळी सदर कार्यक्रमात सह आयुक्त परिमंडळ डॅश फोर विश्वास शंकरराव, सुभाष दळवी, सुभाष काकडे, सहा निवडणूक निर्णय अधिकारी एकशे चौर चौसष्ट वर्सोवा विधानसभा मतदारसंघ प्रीती पाटील, सहा निवडणूक निर्णय अधिकारी एकशे पासष्ट अंधेरी पश्चिम विधानसभा मतदारसंघ स्नेहलता स्वामी, अंधेरी तहसीलदार शरद कुराडे तसेच एकशे चौसष्ट वर्सोवा व एकशे पासष्ट अंधेरी पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे स्वीपचे पदाधिकारी उपस्थित होते. एक अंगणवाडी सेविका आणि त्यांची मदतनीस अशा दोघी दोनशे घरातील मतदारांना मतदानासाठी प्रेरित करण्याची जबाबदारी त्यांनी घेतली आहे. घरोघरी मतदारांशी संपर्क साधून सर्व मतदारांना घटनेने दिलेले अधिकार बजवावा असे आवाहन करतील. झोपडपट्टीत अधिक झालेल्या मतदारसंघात देखील या अंगणवाडी सेविका जाणार आहेत. अंगणवाडीतील लहान मुले आपल्या आई वडिलांना मतदान करण्यासाठी हट्ट धरतील आणि मतदान केल्यावर त्यांच्यासोबत सेल्फी काढतील. तर मित्रांनो, हा होता अंगणवाडीविषयक रिपोर्ट. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.